पुणे जिल्ह्यामध्ये एक गंभीर घटना घडली, ज्यामुळे मोठा तणाव निर्माण झालाय. परिस्थिती नियंत्रणामध्ये राहिली नाहीये. हिंदू संघटनांनी काल पुणे सोलापूर हायवे बंद करून निषेध व्यक्त केला होता. त्यातच आज गोपीचंद पडळकर आणि संग्राम जगताप हे दोघे भिगवण पोलीस स्टेशनवर आक्रोश मोर्चा काढणार आहेत. एवढा सगळा राडा होण्याचं कारण म्हणजे एका एकवीस वर्षीय तरुणीचं दोन तरुणांनी केलेलं अपहरण. ज्या घटनेची सर्वत्र चर्चा आहे ती घटना नेमकी काय आहे, तरुणीचं अपहरण झाल्यानंतरची स्थिती काय आणि आतापर्यंत पोलीस तपासामध्ये काय काय निष्पन्न झाले, ही सगळी माहिती आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी शुभम गोरे आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. तर घटना काल घडली आहे. मंगळवारी दुपारी साधारणतः साडेतीनच्या सुमारास अपहरणाची घटना घडल्याची माहिती भिगवण पोलिसांनी दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भर दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास एकवीस वर्षीय तरुणीचं अपहरण करण्यात आले. यामागे एकतर्फी प्रेमाचा संशय व्यक्त केला जातोय. Zaheer Harun शेख आणि आयान हारून शेख अशी आरोपींची नावं जाहीर करण्यात आली आहेत. या घटनेमध्ये पोलिसांनी जबरी जखम करणे आणि किडनॅपिंग संदर्भात असलेली कलमे लावून गुन्हा दाखल केला गेलाय. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी सहा पथके तैनात केले. साधारणतः एकशे पासष्ट किलोमीटरचा रूट मॅप तयार करून आरोपींच्या शोधासाठी पोलिसांनी पथके सुद्धा रवाना केलेत आणि पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप गिल हे स्वतः या प्रकरणामध्ये लक्ष देत आहेत. आता ही सगळी झाली तपासाच्या संदर्भातली माहिती. संबंधित एकवीस वर्षीय तरुणी आणि आरोपी यांची घरं एकमेकांच्या शेजारीच होती अशी माहिती माध्यमांनी दिली. आरोपी आणि तरुणीची अनेक वर्षांपासून ओळख होती. येत्या बावीस फेब्रुवारीला तरुणीचं लग्न होतं. त्या निमित्ताने संबंधित तरुणी, तिची आई आणि भाऊ हे लग्नाच्या खरेदीसाठी गेले होते. आरोपींनी तिघांच्या मागावरती राहून अपहरणाचा कट रचला. तिघे खरेदीवरून घरी परतत असताना आरोपींनी त्यांची गाडी अडवली. तरुणीच्या आई आणि भावाच्या डोळ्यामध्ये मिरचीची पूड टाकली आणि फोर व्हीलरमध्ये टाकून तरुणीचं अपहरण केलं गेलं. मुलीच्या भावाने दिलेल्या माहितीनुसार लाकडी दांडे, मिरची पूड अशी सगळी तयारी करून ते आले होते. प्रतिकार करण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्यांनी डोळ्यामध्ये मिरचीची पूड टाकली आणि लाकडी दांड्याने मारहाण केली. आई आणि भाऊ जखमी अवस्थेत असताना मुलीचं अपहरण केलं गेलं. हा सगळा प्रकार भर दिवसा घडल्याने नागरिकांनी पोलीस स्टेशन बाहेर काही काळ ठिय्या आंदोलन सुद्धा केलं. अपहरण झालेली तरुणी बी फार्मच्या शेवटच्या वर्षामध्ये शिक्षण घेत होती. पोलिसांनी सांगितल्यानुसार आरोपी आणि तरुणीचे मागील काही दिवसांपासून मोबाईलवर संभाषण होत होतं. त्याचाच आधार घेत कॉल डिटेल्स आणि अन्य तांत्रिक पुरावे या आधारे पोलीस आरोपींच्या शोधामध्ये. पीडिता आणि आरोपी यांच्यामध्ये टेक्स्ट मेसेज आणि कॉलद्वारे संभाषण झाले. दोघेही एकमेकांना ओळखत होते अशी माहिती सुद्धा पोलिसांनी दिली. तसेच सध्या दोघांचे मोबाईल बंद असल्यामुळे तपासामध्ये अडथळा येत असल्याचं सांगितलं जात आहे. घटना घडल्यानंतर काही तासांमध्ये तरुणीच्या नातेवाईकांनी भिगवण पोलीस स्टेशन गाठलं. शहरामध्ये लोकांनी उत्स्फूर्तपणे बंद पाळला. आज देखील कडकडीत बंदची हाक देण्यात आली. गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वामध्ये मोर्चा निघणार आहे. मात्र जाहीर सभेला पोलिसांनी परवानगी नाकारली. आरोपींबद्दल मिळालेली माहिती अशी आहे की दोघे सख्खे भाऊ आहेत. दौंड तालुक्यातल्या स्वामी चिंचोलीच्या शेख वस्तीमध्ये राहणारे हे दोघे भाऊ आहेत. मुलीच्या लग्नाच्या चार दिवस आधीच तिचं अपहरण झाल्यानं महिलांच्या सुरक्षिततेविषयी चिंता व्यक्त होऊ लागली.
या घटनेचा राज्यभर निषेध केला जातोय आणि आरोपींना तात्काळ पकडण्याची मागणी केली जाते. या सगळ्यामध्ये पोलीस देखील खबरदारी घेत आहेत. कोणतीही धार्मिक तेढ निर्माण होऊ नये याची खबरदारी सुद्धा प्रत्येकाने घ्यावी. कोणत्याही प्रकारचे मोर्चे काढू नयेत असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय. जर कुणी अशा पद्धतीचं वर्तन केलं तर त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात येईल असा इशारा पोलिसांनी दिलाय. या घटनेमुळे धार्मिक तेढ निर्माण होण्याचा धोका व्यक्त केला जातोय. दौंडचे आमदार राहुल कुल यांनी माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेनुसार संपूर्ण पुणे जिल्ह्याचे पोलीस प्रशासन या घटनेकडे लक्ष देऊ नये. मी पीडितेच्या नातेवाईकांशी देखील चर्चा केली. लवकरात लवकर आरोपींना अटक होणे अपेक्षित आहे. या घटनेने सर्व स्तरातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. भर दिवसा फिल्मी स्टाईलने झालेले हे अपहरण पोलीस विभागाला आव्हान देण्याचाच प्रकार आहे. या सगळ्यामध्ये पीडित तरुणीची सुटका होऊन आरोपींना लवकरात लवकर अटक व्हावी हीच अपेक्षा. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.